नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य दिव्य असं चोराडेकरांचं कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त पार पडणारं ओपनचं मैदान आणि या मैदानात सर्वांना आतुरता लागलेली आहे की या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर पळणार की नाही, तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बकासूर मागच्या दिवसांपासून आपल्याला जास्तीत जास्त मैदानामध्ये पळताना दिसत नाही आहे मित्रांनो. तर या मैदानात पळणार की नाही ही अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान चोराडे फाटीवर पार पडणार आणि हे महाराष्ट्रातील पहिलं मैदान आहे जे मैदान विनामूल्य प्रवेश फी या मैदानामध्ये आहे. म्हणजे एकही रुपया प्रवेश फी न देता या मैदानामध्ये बैलगाडी मालक सहभागी होणार आहे. आणि या मैदानाचं असं सुंदर असं नियोजन झालेलं आहे मित्रांनो. मेन गोष्ट म्हणजे आता बकासूर पळणार की नाही, तर मित्रांनो या मैदानामध्ये बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोण असणार, तर मित्रांनो महाराष्ट्राची लाडकी जोडी, महाराष्ट्राची लाडकी आणि अपराजित जोडी म्हणजे बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा हा पायरा 100% आहे मित्रांनो. आणि याही मैदानात बकासूर आणि चिक्या नक्कीच गुलालास पात्र राहील अशी बकासूरला आणि चिक्याला शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.